नमस्कार मंडळी, बोला कशात? मकर संक्रांतीच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आज मकर संक्रांत, तुमच्याकडे आहे का संक्रांत? हाय, माझ्या लाईव्हला तुमचे स्वागत आहे. हाय, कशात? हो का? बोला मग, कमेंट करा. मिस करत होता तर. हेच ना, मला मला इंग्लिश नाही येत वाचता. मकर संक्रांतीच्या सर्वांना शुभेच्छा. तिळगुळ खा, गोड गोड बोला. तिळगुळ आमचे सांडू नका, आमच्याशी कधी भांडू नका. तिळाची भाकरी खाल्ली का काल? भाजी मिक्स. तिळाची भाकरी का खायची असते माहीत आहे का तुम्हाला? पुरणपोळ्या खाल्ल्या का? कोणी बोलतच नसेल तर जाते मी. कमेंट करतच नसाल कोणी तर. सांगा ना तुम्ही, आम्हाला माहिती नाही. माहीत नाही तिळाची भाकरी का खातात माहीत नाही? बाजरीची भाकरी गरम असते आणि आता थंडी खूप आहे ना, म्हणून आपल्या बॉडीतली गरमी हीट वाढवण्यासाठी ती तिळाची भाकरी खातात. आणि ती पचन होत नाही तिळा बाजरीची भाकरी जड असल्यामुळे, म्हणून त्याच्यावरती तीळ लावतात आणि तीळ ऑइली असतात, म्हणून ती बाजरीची भाकरी पचायला आपल्याला हलकी होते, बरी होते, मग चांगली असते, छान असते, म्हणून तिळाची भाकरी खायची असते.
अजून काय? थंडीतून आपल्याला पाहिजे ना, उष्ण खाल्लं पाहिजे, उष्ण काहीतरी. करा कमेंट. मग अजून कशाची माहिती पाहिजे? भाकरीची माहिती झाली. पुरणपोळीची माहिती पाहिजे? आमची संक्रांत नव्हती आज. मंगळवारी, येणाऱ्या मंगळवारी किंवा शुक्रवारी करणार मकर संक्रांत. रथसप्तमी पावतर कोणाचीही राहिली असेल ना, तर रथसप्तमी पावतर केली तरी चालते. रथसप्तमी दिवशी पण चालते संक्रांत. पण करायची असते आमच्याकडे, करावीच लागते. असंच राहिले तुमचे हाल तर आम्ही जातो. Bye bye, tata. लाईव्हमध्ये स्वागत आहे बोललं त्यांना, ते आहेत पण कमेंटच करत नाहीत. हाय म्हणून बोलले एकदा. कमेंट केल्याशिवाय बोलायचं नाही आता असं ठरवलंय मी. कमेंटचीच फक्त उत्तरं द्यायची, नाहीतर लाईव्हला यायचं बंद व्हायचं.
धुतलाय मी.